पुढच्या बातमीकडे. पुढची बातमी अलिबागमधून आहे. अलिबागच्या मुनवली तलावामध्ये दोघे बुडालेले आहेत. बचाव पथकाकडून शोध सुरू आहे. Alibaug तालुक्यातील मुनवली येथील तलावामध्ये दोन मुलं बुडाली आहेत. तलावामध्ये पोहत असताना पाण्याचा अंदाज न आल्याने ही मुले बुडाली. बुडालेली मुले परिसरातील रहिवासी असल्याची माहिती मिळते आहे. बुडालेल्या मुलांच्या नातेवाईकांनी किनाऱ्यावर आक्रोश केलाय. दुर्घटनेच्या ठिकाणी नागरिकांनी देखील मोठी गर्दी केली आहे. जिल्ह्यातून विविध बचाव पथकांनी पाचारण केलं असून इथं आता शोध मोहीम सुरू आहे. ही मुलं तलावामध्ये पोहायला गेली होती, पाण्याचा अंदाज आला नाही आणि ती बुडालेली आहेत. मुनवली तलावामध्ये दोघे मुले बुडाली आहेत. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी अजेश नाडकर आमचे प्रतिनिधी थेट जोडले गेलेले आहेत. अजेश, काय माहिती मिळते आहे? बचाव पथकाचं काम कितपर्यंत येऊन पोहोचलेलं आहे?
अत्यंत दुर्दैवी घटना म्हणावी लागेल श्रेयस, कारण तलावात पोहण्यासाठी गेलेल्या मुलांपैकी दोन मुले हे बुडाल्याचे वृत्त समोर आले आहे. Alibaug तालुक्यातील मुनवली गावातली ही घटना आहे आणि यामध्ये बचाव कार्य यावेळेस देखील सुरू आहे. मात्र आतापर्यंत एक मुलाचा मृतदेह बाहेर काढण्यात आला आहे, मात्र दुसऱ्याचा अद्यापही शोध सुरू आहे. अंदाजे 16 वर्षाची ही मुलं आहेत असं सांगण्यात येतंय. मात्र पावसाळ्यात अशा अनेक घटना रायगड जिल्ह्यात होत असतात. प्रशासनाकडून खबरदारी घेण्याची सूचना देऊन देखील अशाच पद्धतीने घटना समोर येत आहेत. श्रेयस.
जी, धन्यवाद अजेश आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. एका मुलाचा शोध इथं लागलेला आहे, दुसऱ्या मुलाचा शोध सध्या बचाव पथकाकडून घेतला जातोय. अंदाजे 16 वर्षाची ही मुले होती, इथं पोहण्यासाठी गेली होती, पाण्याचा अंदाज त्यांना आला नाही आणि ती दोघेही बुडालेली आहेत. नातेवाईकांनी कशा प्रकारे या तलावाच्या किनाऱ्याजवळ आक्रोश केलाय त्याची ही दृश्य आपण पाहतोय.